7 नोव्हेंबर हा विद्यार्थी दिवस म्हणून साजरा करतात का? तर या दिवशी भीमराव रामजी आंबेडकर यांना सुभेदार रामजी आंबेडकर यांनी साताऱ्यातील प्रतापसिंह हायस्कूलमध्ये दाखल केले. तो दिवस म्हणजे 7 नोव्हेंबर 1900. छोट्या भिवाची पावले, छोट्या भिवाची पावले त्यावेळेस शाळेकडे वळली. छोट्या भिवाची पावले त्यावेळेस शाळेकडे वळली ही साधी गोष्ट नाही, तर एका अज्ञानाच्या, दैन्याच्या, दुःखाच्या गर्जनेतून स्वाभिमानाच्या नव्या जगाकडे टाकलेलं हे पाऊल म्हणजे छोट्या भीमरावांचे शाळेत पडलेलं पाऊल. तो दिवस म्हणजे विद्यार्थी दिन. मला म्हणावंसं वाटते, म्हणून मला म्हणावंसं वाटते, माझ्या भिवाची पावले त्या शाळेकडे जर वळली नसती, माझ्या भिवाची पावले जर त्या शाळेकडे वळली नसती तर आजही या देशातील कोट्यावधी बहुजन समाजाला, स्त्रियांना माणूस म्हणून ही ओळख मिळाली नसती, माणूस म्हणून ही ओळख मिळाली नसती. सर्वांना जय भीम. चल आपण आता यावर आधारित एक छोटंसं नाटक करणार आहोत, तर सर्वांनी हे नाटक पाहायचं आहे, कसं वाटतंय हे आम्हाला सांगायचं आहे. या नाटकाचे नाव आहे ज्ञानाचा पहिला दिवस. या नाटकामध्ये जे काम करणारे पात्र आहेत, छोटा भिवा यश मोरे, त्यानंतर विद्यार्थी आहेत श्रवण आर्यन, त्यानंतर आयुष, साद, सोहम, भानुदास, सलमान. सुभेदार रामजी आंबेडकर यांच्या भूमिकेत आहेत महादेव गायकवाड, मुख्याध्यापकाच्या भूमिकेत आहेत अमर बडदे, शिक्षकाच्या भूमिकेत मी स्वतः आहे. तर आपण हे नाटक पाहूया, कसं वाटतं हे तुम्ही नक्की सांगायचं आहे.
बाबा बाबा, आम्हाला शाळेत जायचंय ना.
हो बाळा, जाऊ आपण, कारण शिक्षण म्हणजे फक्त अक्षर ओळख नाही, तर अंधारातून प्रकाशाकडे जाणे आहे. तर तू आजचा दिवस लक्षात ठेव, आपण प्रवेश घेऊ, तुझ्यासाठी मी तेवढं करायला तयार आहे. आपण आता शाळेत जाऊ.
हो बाबा.
हां चल.
चला बाबा, मी वही आणि पिशवी घेतली.
हां चल बाळा, ही बघ शाळा आहे, आपण इथे जाऊन आता तुझ्या प्रवेशाचं करूया. हां चल बाळा, आपण शाळेत जाऊया.
बाबा, इथं छान शाळा आहे, आपण ह्या शाळेत जाऊया.
राम राम मुख्याध्यापक साहेब, ह्या माझा पोऱ्या, ह्याचा प्रवेश करायचा आहे मला शाळेत.
राम. त्याचं नाव काय?
ह्याचं नाव आहे भिवा रामजी आंबेडकर.
तुम्हाला समाजातलं स्थान माहिती आहे त्यांचं काय
माहित आहे, पण पोराची इच्छा आहे, शिकायचं आहे.
आहे? आमच्या शाळेत सर्वांना ॲडमिशन मिळणार का? त्याचा काहीच प्रॉब्लेम नाही. मुलाचं नाव सांगा.
भिवा रामजी आंबेडकर.
तुमच्या विद्यालयाचा शाळेमध्ये प्रवेश झालेला आहे, तुम्ही त्याला वर्गात बसू शकता.
धन्यवाद साहेब.
आभारी आहे. या.
शाळेमध्ये आता तू शिकायचं
मुलांनो, आज मी तुम्हाला बाराखडी शिकवणार आहे. माझ्या मागे सर्वांनी बोलायचे. क क कपाचा,
नाही नाही इथून
ख ख खटाऱ्याचा.
आत येऊ सर.
हा या ना.
माझ्या पोराचा प्रवेश झालेला आहे शाळेत, तर ह्याला शाळेत बसू द्या, शिकू द्या.
बर, चालेल. मुख्याध्यापकांनी प्रवेश दिला तुम्हाला.
हा,
काय नाव बाळा तुझं?
भिवा रामजी आंबेडकर.
विवा रामजी आंबेडकर. बाळा, तू आज वही आणले का? बर, ठीक आहे. या ठिकाणी बस. तुम्ही गेले तरी चालेल, काय हरकत नाही.
हो, धन्यवाद.
अरे हा हा आपल्या बाजूला नको. नको, आमच्या बाजूला नको बसू तू.
बाळांनो, त्याला असं नाही करायचं. तो भिवा आज आपल्या शाळेत पहिल्यांदा प्रवेश घेतला त्याला आणि मुख्याध्यापक सरांनी त्याला प्रवेश दिलेला आहे. त्यामुळे तो आज तुमच्या शेजारी बसणार, शिकणार आणि तो सुद्धा शिकून मोठं होणार. भिवा ये बाळा इकडं. तू अभ्यास करणार ना? हा, अभ्यास करायचं, शिकायचं आणि मोठं व्हायचं. बस इथं, मी आज तुलाही शिकवतो. बस खाली. क क कपाचा.
गुरुजी, दररोज मी अभ्यास केला, बरोबर आहे का सांगा ना.
अरे भिवा, तू तर खूप हुशार आहे बाळा. तू खूप छान अभ्यास केलेला आहे. अरे बाळा, तू जर असाच अभ्यास केला, शिकलास, मोठा झालास तर तू नक्कीच आपल्या देशाचं नाव उज्ज्वल करशील बाळा. खूप छान, अशीच प्रगती करत राहा.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर फक्त शिकले नाही, त्यांनी समाजाचा उद्धारही केला. तुम्हीही शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा. सर्वांना विद्यार्थी दिनाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. जय भीम.